कुहीआंबी येथे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. आज रोजी कुहीआंबी येथे विघ्नहर्ता क्रिकेट क्लबच्या वतीने टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा सामने भरविण्यात आले होते. हे सामने पोल पद्धतीने खेळवण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण 60 संघांनी सहभाग घेऊन खेळाचा आनंद घेतला होता आणि या सामन्याचा आज शेवटचा दिवस फायनल म्हणून खेळवण्यात आला. या फायनल खेळीमध्ये आंबाड व जोगमोडी या दोन संघात खेळविला गेला. त्यामध्ये चांगले क्षेत्ररक्षण व चांगली फलंदाजी करून आंबाड या संघाने विजय मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. तसेच द्वितीय क्रमांक हा जोगमोडी संघाने प्राप्त केला. त्यानंतर विजयी संघांना ट्रॉफी आणि मेडल देऊन गौरवण्यात आले. तसेच या सामन्याचे कार्यभार हे तेथील खेळाडू गुलाब शेकरे यांनी केले होते आणि या सामन्यासाठी परिसरातील अनमोल असे सहकार्य करणारे कार्यकर्ते, ग्रामस्थ, सरपंच, पोलीस पाटील तसेच युवा यांच्या वतीने ट्रॉफी देण्यात आल्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.